DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
इंस्टाग्रामवरून उपनिरीक्षक PSI असल्याचे सांगून तरुणीशी ओळख वाढवली. त्यानंतर चॅटिंग आणि फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. ब्लॅकमेल करून तिच्याकडून पैसे घेऊन लग्नाची तसेच शारीरिक सुखाची मागणी केली. वाकड येथे 4 जानेवारी ते 1 मार्च 2024 या कालावधीत हा प्रकार घडला. या प्रकरणी 24 वर्षीय तरुणीने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शुभम राठोड याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम याने PSI Shubham Rathod या नावाच्या इंस्टाग्राम आयडीवरून दुसऱ्याच एका PSIचा फोटो वापरून त्यावरून व्हॉट्सअप तसेच कॉल करून तरुणीशी संपर्क साधला. PSI असल्याचे सांगून त्याने तरुणीशी ओळख वाढवली. तिच्याशी लग्न करायचं आहे असे सांगून तिचे फोटो प्राप्त केले. ते फोटो आणि चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्याकडून वेळोवेळी फोनपेद्वारे 8,800 रुपये ब्लॅकमेल करून घेतले. त्यानंतर आणखी पैशांची मागणी केल्याने तरुणीने त्याला नकार दिला. त्यामुळे शुभम याने वारंवार फोनवरून, व्हॉट्सअपवरून लग्नाची, शारीरिक सुखाची आणि पैशांची मागणी केली. यामुळे तरुणीने पोलिसांकडे धाव घेत तक्रार दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार तपास करतायत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.